महाराष्ट्राला हवी प्रथम महिला मुख्यमंत्री. महाराष्ट्र हिंदुस्थानमध्ये जरा वेगळे असल्याचे दिसत होते. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा वारसा सांगितला जात होता. गेले अडीच वर्षे पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरविलेलेच राजशकट हाकत आहेत. पुन्हा सत्ता मिळावी म्हणून महिलांच्या नावे अनेक योजना आणल्या जात आहेत. मात्र महिलांना केंद्रस्थानी ठेवणारी एकही योजना नाही, याचे मोठे दुःख आहे. महिलांच्या खात्यात पैसे जमा केले म्हणून सर्व प्रश्न सुटत नाही. त्यांना शाळेतच काय पण रस्त्यावर फिरणे सुद्धा अशक्य होऊन बसले आहे. टक्केगिरी करणारे रोड रोमिओ कधीही हजर होऊ शकतात. लहान सहान मुलींपासून महिला डॉक्टरांपर्यंत अनेकांनी यातना भोगल्या आहेत. अशावेळी महिलांच्या हातीच राज्याचे सुकाणू सोपविले तर खुर्चीसाठी रटारटा शिजणारे राजकारण थांबले जाईल. जात भाई, पक्षीय भाई म्हणून राजकारण चालू आहे. त्याने महाराष्ट्राची आबरू वेशीला टांगली. ठाकरेंनी महिला मुख्यमंत्री करण्याचा शब्द दिला आहे. ठाकरे शब्दाचे पक्के आहेत. येत्या विधानसभेला त्यांच्या शंभरच्या आसपास जागा लागण्याचा अंदाज आहे. अनेकांनी जावई शोध लावले, आता ठाकरे पत्नीला मुख्यमंत्री करण्याच्या विचारात आहेत. ठाकरेंकडे वारसा हक्क चालत नाही. स्वर्गीय बाळासाहेब यांच्यानंतर पक उद्धवजी Shivsena प्रमुख झाले असते, पण तसं घडलं नाही. म्हणून त्यांच्या शब्दावर महाराष्ट्र व मराठी माणूस भरोसा ठेवतो. जे साधे नगरसेवक झाले नाही ते अपघाताने मुख्यमंत्री झाले, पण कोरोना काळातही त्यांनी महाराष्ट्राचे नाव साता समुद्रापार पोहोचविले. महाराष्ट्राला पंतप्रधानपदाने नेहमीच हुलकावणी दिली. त्याचवेळी प्रथम महिला राष्ट्रपती मात्र महाराष्ट्रातून झाल्या. त्यामध्ये बाळासाहेबांचे मोठे योगदान होते. महिलाही त्याच जोमात राजशकट हाकू शकतात ज्या जोशात पुरुष गाडा हाकतात. महाराष्ट्रात कर्तबगार महिलांच्या कर्तबगारीचा मोठा इतिहास राहिला आहे. राजकारणातही महिलांची उणीव अजिबात नाही. सर्वच पक्षात महिला लोकप्रतिनिधी खचाखच भरले आहेत. फक्त त्यांना संधी देण्याची चाल कोण खेळतो हेच महत्त्वाचे आहे. ठाकरेंनी पत्ते फेकले आहेत, इतरांचे काम आता पत्ते पिसणे चालू झाले आहे. आपणास काय वाटते, तसेच कोण होईल प्रथम महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.